हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि माझ्या हातात तुम्ही इथे पार्सल पाहत आहात. ह्याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला, I hope तुम्ही पाहिलेला असेल. तर तुम्हाला माहीतही असेल की आतमध्ये काय आहे. तर नम्रताने ना काल ऑर्डर केलेली होती, तर हे रोल्स तिने मागवलेले आहेत. तर ॲक्च्युली काय होतं, कोणतेही ना पार्सल आलं ना ते काढण्याचं मला खूप जास्त असं असतं की ते काढताना ते खूप चिकटपट्ट्या वगैरे लावलेले असतात ना, मला ते जराही आवडत नाही. म्हणून नम्रता आणि दर्शन दोघांनी मिळून मला मदत केली आणि शेवटी आम्ही रोल्स काढले. आणि आज ना अपूर्वासुद्धा आलेली होती, तर त्यामुळे नम्रता आणि अपूर्वा दोघं मिळून ना आज आता हे जे रोल्स आणलेले आहेत ना ते मस्तपैकी चिटकवून घेणार आहेत. तर तुम्ही विचार कराल की कुठे लावायचे आहेत, कारण कसं आधीसुद्धा नम्रता आणि दर्शनने मिळून वरचे कपाट जे आहेत ना त्यांना छानपैकी त्याच्या डोर्सला त्या दोघांनीच मिळून मस्तपैकी लावलेले होते. मी तुम्हाला शेवटी दाखवेन ते सुद्धा. तर आजसुद्धा नम्रताने पुन्हा मागवलेलं, कारण खाली जे आमचं छोटंसं दिवाणसारखं आहे ना, कोच आम्ही त्याला म्हणतो, कारण तो सोफा तर नाही आहे पर्टिक्युलर असा, तर ते बनवूनच घेतलेलं आम्ही. त्यामुळे ना साईज अकॉर्डिंग बनवून घेतलेला, कारण ट्युशनची मुलं वगैरे सुद्धा माझ्याकडे येतात ना, तर त्यांना बसायलासुद्धा व्यवस्थित जागा हवी आणि कोणी आलं गेलं तरीसुद्धा बसायला व्यवस्थित जागा हवी. चेअर्स वगैरे असण्यापेक्षा हे बरं पडतं, म्हणून आम्ही असं हे बनवून घेतलेलं, म्हणजे मेजरमेंट अकॉर्डिंग. तर नम्रताने त्याच्यासाठी ना आज इथे जे कवर आहेत, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, स्टिकी असतात ते कवर, नम्रता काय म्हणतात त्याला? ओके, तर वॉल स्टिकर मागवलेले आहेत. आणि इथे पहा दोघं मिळून ना आता छानपैकी चिटकवायला त्यांनी घेतलेलं आहे. आणि खरंच जेवढं सोपं आपल्याला वाटतं ना की काय फक्त कापायचं आहे आणि चिटकवायचं आहे, तसं नसतं. प्रत्येक म्हणजे एक एक मेजरमेंट घेऊन किती एक्स्ट्रा आपल्याला आहे ते साईडने कापून करून त्यांनी असे ना सगळे भाग बनवून घेतले, कारण जे डोर आहेत ना ते सगळे एका साईजचेच होते. आणि त्यानंतर चिटकवताना सुद्धा फक्त असं नाही की चिटकवायचं आहे मग ते निघून जाणार, त्यासाठी आतल्या साईडला सुद्धा तिला फोल्ड करायचं दोन्हीकडून. आणि साईडला तुम्ही पाहताय की जिथे ना बिजागिरी लावलेले असतात तर तिथे सुद्धा आतमध्ये त्याला टर्न करून करायचं आहे. म्हणजे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींना लक्षात ठेवून छान एकदम नम्रताने इथे ना हे डोर सगळे त्याच्यावरचे कवर जे आहेत ते लावले आणि एवढ्या व्यवस्थित पद्धतीने लावले ना, त्यांना वेळ लागला, एक 1.5-2 तास तरी त्यांना ह्याच्यामागे गेला, पण शेवटी एवढं छान आणि ॲक्युरेट एकदम काम केलं ना त्यांनी. खूप मला बरं वाटलं की छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन आपण जसं आपलं घर नीट नेटकं करायला हवं, ते कसं छान दिसायला हवं, या सगळ्या गोष्टींकडे ना आमच्या घरात नम्रता खूप छान लक्ष देते. आणि काय झालेलं आहे, हा जो बसायचा कोच आहे ना तर तो फक्त आम्ही डायरेक्ट असा वूडने बनवलेला आणि त्याला वूडची पॉलिशच केलेली होती, त्यामुळे त्याच्यावरती नंतर कधी असं सनमायका वगैरे चढवलाच नाही, मग तो तसाच होता. आणि क्लासची मुलं येतात ना तर लहान असतात, ते बसल्या बसल्या पेन्सिलने वगैरे असं जरा कोरून वगैरे करतात, त्यावेळेला ना त्याच्यावरचं आता साल असं निघत चाललेलं, तर त्याआधी जास्त काय व्हायला नको म्हणून नम्रताने मग हे मागवून आता सुरुवात केलेली आहे बनवायला.
आणि आज उपवास पण आहे ना, कारण हा सोमवार श्रावणचा पहिला दिवस आहे, तर तेव्हाचा व्लॉग आहे. आणि खिचडी जी आहे ना ती मी बनवायला घेतलेली. तर दुपारी मी क्लासला म्हणजे सकाळचा क्लास झाल्यानंतर दुपारी क्लासला चाललेली तेव्हा मी भिजत घातले होते साबुदाणे. तर थोडीशी ना चिकट झालेली, कारण साबुदाण्याची खिचडी मला तेवढी काही छान अशी बनवता येत नाही आणि जे नाही येत ते नाही येत, आता त्याला मी काहीच करू शकत नाही. मी खूप वेळा प्रयत्न करते की सुटसुटीत आणि छान व्हावी, तर तशी काही माझी होत नाही. तर आता मला ती पुन्हा शिकायची आहे छान एकदम. आणि इथे पहा वॉलपेपर लावल्यानंतर कपाट एवढं छान वाटते ना, डोर्स वगैरे. आणि तुम्ही साईड पाहताय की प्रत्येक साईड एकदम परफेक्ट आहे. आणि इथे सुद्धा लावलं, गेल्या वेळेला लावलं नव्हतं, त्यावेळेला कमेंट्स आले होते की खालीसुद्धा तुम्ही लावा म्हणून. आणि आज नम्रताने तिथे सुद्धा लावून घेतलेले आहेत. आणि खरंच घराचा जो लुक आहे ना एवढा चेंज झाला, एवढं छान वाटत होतं. आणि हे जे आहेत ना वर ते आधी लावलेले होते. तर दोघांपैकी तुम्हाला कोणते जास्त आवडले मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा, टिल then bye.